रेशनिंगचा जो धान्याचा जो स्वस्त धान्य दुकानदाराचा जो पुरवठा आहे तो गेल्या महिनाभरापासून मागच्या महिन्याचा प्रॉब्लेम तोच झाला, मागच्या त्याच्या मागच्या महिन्याचाही तोच झालेला आहे. जून जुलैचा हा वितरित झालेला आहे. एकशे चाळीस दुकानदार जवळपास आहेत, परंतु हे सर्व डाऊन तांत्रिक कारण या गोष्टीमुळे शासनाला द्यायचे नाही का काय गरिबांना, म्हणून तो धान्य पुरवठा पडलेला आहे. आणि यासाठी आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने या ठिकाणी ढोल बजाव, झोपलेला शासन, इथल्या झोपलेला आमदार किशोरआप्पा पाटील स्वतः गरिबाचे पुळका समजतो की बा आम्ही पुळका आहे बा, मला गरिबांचा अस्मिता आहे बा, मग या ऑनलाईन या प्रणालीच्या बाबतीमध्ये का आवाज उठवला नाही? महिनाभरापासून ते धान्य सडून जाईल, खराब होईल, मग याला जबाबदार कोण आहे? म्हणून सत्ताधारी पक्षातले आमदार असो की सत्ताधारी पक्ष आणि शासन यांना जाग आणण्यासाठी आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने ढोल बजाव आंदोलन केलेलं आहे. हा इशारा दिला आम्ही पहिला. अजून याच्या पुढे जर आता आठ दिवसामध्ये अजून जर हे धान्य ऑफलाईन जर झालं नाही, वितरित झालं नाही, तर आम्ही या गरिबांच्या घरामध्ये धान्य जर आलं नाही तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन काँग्रेसच्या माध्यमातून करणार आहे. हा सरकारला आमच्याकडून इशारा आहे.